आपल्या गावातील सुभेदार राहुलजी ओईंबे यांनी सर्व मुलांसाठी, इयत्ता पहिली दुसरीतील सर्व मुलांसाठी आपल्याला स्वेटर दिलेले आहे. तर त्यांचं आपल्याला वाटप करायचं आहे. जो सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो सागर से टकराता है उसे तूफान कहते हैं और जो तूफान से टकराता है उसे भारतीय जवान कहते हैं. असे आपल्या गावातील आर्मीतील सुभेदार राहुलजी ओईंबे यांनी अतिशय कर्तव्यदक्षपणे बॉर्डरवर आपल्या देशाची सेवा केलेली आहे आणि ते आर्मीमधून रिटायर झाले आणि त्यानंतर आता त्यांना पैठण येथे इन्स्पेक्टर म्हणून नियुक्ती मिळालेली आहे. तर ते आपल्या काही शैक्षणिक कामानिमित्त आपल्या शाळेमध्ये आले होते आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांना इथं अतिशय प्रसन्न वातावरण वाटलं आणि त्यांची इच्छा झाली की आपण सुद्धा आपल्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मला मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, काहीतरी त्यांना द्यायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये कधी कधी मुलं येतात, सकाळी येतात तेव्हा त्यांच्या अंगामध्ये स्वेटर सुद्धा नसते. तर त्यांना सुद्धा त्याची जाणीव झाली, कारण की भारतीय सीमेवर जेव्हा आपले सैनिक कार्य करत असतात तेव्हा ऊन, थंडी, वारा यामध्ये ते अहोरात्र रात्रंदिवस खडा पहारा देत असतात. तेव्हा त्यांना त्या गोष्टीची जाणीव होती आणि त्यांनी लगेच सांगितलं की ठीक आहे सर, आपण मुलांना स्वेटर देऊया. तर मग आपण ते स्वेटर इथं बघितले, परंतु आपल्याला जे पाहिजे होते त्या साईजमध्ये ते स्वेटर अकोला येथे उपलब्ध नव्हते. तर त्यांनी स्वतः पुण्यावरून हे स्वेटर आपल्यासाठी पाठवलेले आहे. त्यांच्या अर्धांगिनी काल महाराष्ट्र एक्सप्रेसने आपल्या अकोल्याला येणार होत्या, तर त्यांच्यासोबत त्यांनी पार्सल बनवून ते पार्सल पाठवलं आणि दिलीप भाऊ ओईंबे यांनी ते आपल्यापर्यंत पोहोचवलं. तर खरोखरच त्यांनी हे केलेलं कार्य आपल्यासाठी खूप अभिमानास्पद आहे. तर त्यांना एक वेळ जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं धन्यवाद मानूया आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी त्यांचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावं यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. तर यानंतर आदरणीय व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी इयत्ता पहिली व दुसरीतील मुलांना हे स्वेटरचं वाटप करावं.
इयत्ता पहिलीतील प्रातिनिधिक स्वरूपात मुलं या ठिकाणी पाठवा.
हो, हो.
ओसवाल कंपनीचं अतिशय दर्जेदार कंपनीचं हे स्वेटर त्यांनी दिलेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ही त्यांनी मायेची ऊब दिलेली आहे. खरोखरच हे कार्य कौतुकास्पद आहे. आपण ज्या शाळेतून घडलो त्या शाळेच्या ऋणातून उतराई होण्यासाठी त्यांनी केलेलं हे कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. आणि या थंडीच्या दिवसात त्यांनी दिलेली ही मायेची ऊब आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच आयुष्यभर लक्षात राहील. खूप खूप धन्यवाद राहुल भाऊ.